नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रभात सीडतर्फे मी राहुल पाटील मुंडे सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. मागील वर्षी म्हणजे अर्थात दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांसाठी प्रभात सीड्सनी असं भव्य आणि दिव्य लकी ड्रॉचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये टोटल एक हजार एकोणपन्नास बक्षिसांचं वितरण आपण प्रभात सीडतर्फे केलेलं आहे. याही वर्षी शेतकऱ्यांना सुवर्ण संधी मिळालेली आहे. प्रभात शेतकऱ्यांना सुवर्ण संधी आलेली अशी आहे की शेतकऱ्यांनी प्रभात सीडचे कोणतेही दर्जेदार गुणवत्तापूर्ण असे बियाणे खरेदी करा आणि या लकी ड्रॉमध्ये सहभाग नोंदवा. हा स्पेशल आपला लकी ड्रॉ बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे आणि टोटल पाचशे तीस बक्षिसांचं वितरण आपण या बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना करणार आहे. याच्यामध्ये पहिलं बक्षीस आहे दोन टू व्हीलर आहे आणि चार जणांना प्रयागराज, अयोध्या आणि काशी जाण्यासाठी सुवर्ण संधी मिळणार आहे. तसेच अवांतर असे पाचशे तीस बक्षिसांचं इथं बक्षीस वितरण आपण करणार आहे. यासाठी या लकी ड्रॉमध्ये सहभाग कसा करायचा आणि आपले पाच पाकिटं स्कॅन कसे करायचे आपण हे जाणून घेऊया. सुरुवातीला आपल्याला कोणत्याही शेतकऱ्याला सुरुवातीला प्रभात सीडचे पाच पाकिटं खरेदी करणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या मोबाईलवरून हे जे गुगल आहे त्याच्या बाजू बाजूला गुगल लेन्स आहे. गुगल लेन्सला टच केल्यानंतर या पाकिटामागे जो बारकोड आहे हा बारकोड स्कॅन करायचा आहे. यानंतर स्कॅनिंग केल्यानंतर आपल्याला अशी लिंक लिंक दिसणार आहे स्क्रीनवरती. या लिंकला इथं क्लिक करायचं आहे. लिंक केल्यानंतर आपल्याला असं लोकेशन आल्यानंतर इथं व्हेरीफाय जेन्युइनिटी चेक इथं ऑप्शन येणार आहे. याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं ज्या शेतकऱ्यांनी पाच पाकिटं खरेदी केलेलं आहे असे प्रत्येक एक एक पाकिटांचं इथं स्कॅनिंग करून त्याचं शेतकऱ्यांचं इथं नाव टाकायचं आहे. आपले शेतकरी आहेत इथं, त्यांनी पाच पाकिटं खरेदी केलेले आहे. त्यांचं नाव आहे गजानन श्रीकृष्ण अंबलकार. त्याच्यानंतर इथं मोबाईल नंबर आपल्याला तिथं टाकायचा आहे त्यांचा त्र्याऐंशी एकोणतीस पंच्याण्णव पंचवीस झिरो आठ. अशा प्रकारे शेतकऱ्यांचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर टाकायचा आणि सबमिट करायचा आहे. सबमिट झाल्यानंतर त्या शेतकऱ्याला व्हॉट्सअपवरती एक मेसेज जाणार आहे की त्या शेतकऱ्यांनी पाकिट खरेदी केलेलं आहे. हे बघू शकता, असा प्रभात सीड्स नावाने त्यांना मेसेज प्राप्त झालेला आहे आणि त्यांनी असं हे एक पाकिट खरेदी केलं आहे. असेच तुम्हाला हे प्रत्येक पाकिटाचं एक दोन तीन चार पाच पाच पाकिट खरेदी करणं आवश्यक आहे आणि पाच वेळा स्कॅनिंग करणं आवश्यक आहे. आणि या प्रभात सीड्समध्ये पाच पाकिट खरेदी केल्यानंतर तुम्ही या लकी ड्रॉचे सहभागी इथं होणार आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की शेतकऱ्यांनी कमीत कमी प्रभात सीड्सचं कोणतेही पाच वाहन खरेदी करा आणि या लकी ड्रॉमध्ये सहभाग घ्या आणि जास्तीत जास्त बक्षिसं जिंकण्याची इथं सुवर्ण संधी प्राप्त झालेली आहे. त्या संधीचं सोनं करा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.